शेतरस्ते अडवणाऱ्यांवर गुन्हे दाखल करणार प्रांताधिकारी रणजित भोसले. शेतातील पाणंद व शिवरस्त्यावर बेकायदेशीरपणे अतिक्रमण करणाऱ्यांची कोणती गय केली जाणार नाही, तर नियम धाब्यावर बसवून सार्वजनिक मार्ग अडवणाऱ्यांविरोधात महसूल विभाग कारवाई करणार असून संबंधितांवर गुन्हे दाखल केले जातील. सर्व पांदन व शिवरस्ते 100% अतिक्रमण मुक्त केले जातील, असा इशारा प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी दिलाय. कडेगाव तालुक्यातील सोनकिरे ते पाडळी शिवरस्ता जेसीबीच्या साहाय्यानं अतिक्रमण मुक्त करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी तहसीलदार अजित शेलार व महसूल कर्मचारी तसेच शेतकरी उपस्थित होते. तहसीलदार अजित शेलार म्हणाले, कडेगाव तालुक्यातील सोनकिरे ते पाडळी शिवरस्ता अतिक्रमण मुक्त करण्यात आला. महसूल सप्ताहाच्या निमित्तानं जिल्हाधिकारी अशोक काकडे व प्रांताधिकारी रणजित भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कडेगाव तालुक्यातील तहसील महसूल विभागानं ठोस पावलं उचलली असून एकाच दिवसात चार प्रमुख पांदन व शिवरस्त्यांची अतिक्रमण मुक्ती करत त्यांच्या दुतर्फा झाडे लावण्याची उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांसाठी शिवार मार्ग मोकळा झाला असून पर्यावरणपूरक ग्रामविकासाला गती मिळाली आहे. या मोहिमेत कांधारवाडी येथील भांडारकी वस्तीकडे जाणारा 1 किलोमीटर लांबीचा पांदन रस्ता, शिवणी ते वांगी दरम्यानचा 1 किलोमीटरचा जुना मार्ग, कडेगाव ते कडेपूर हा 3 किलोमीटर लांबीचा मुख्य रस्ता आणि सोनकिरे ते पाडळी येथील 1 किलोमीटरचा शिवरस्ता हे रस्ते अतिक्रमणापासून मुक्त करण्यात आले. त्यामुळे 2000 शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. रस्त्याच्या दुतर्फा जांभूळ, नारळ, अशोक, गुळभेंडी आदी जातीची झाडं लावण्यात आली. मंडल अधिकारी व तलाठी वर्गानं झटून काम करत प्रशासनाचं उद्दिष्ट यशस्वी केले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.